मूळ संख्या आणि संयुक्त संख्या संबोध एक नवीन कल्पना नवीन स्वरूपात. आणि संख्या लिहितो 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. लिहिलं? आता हे लिहिल्यानंतर आपल्याला यांचे विभाजक शोधायचे आहे. काय शोधायचे आहे? एकचा विभाजक कोणती कसोटी लागते? झाले विभाजक किती आहे? याचा नियम पण सांगितला आहे. पूर्ण संख्येला, कोणत्याही पूर्ण संख्येला एकनी भाग जातो. दोनचे विभाजक, पहिला विभाजक, दुसरा, तीनचे विभाजक सांगा. हा, व्हेरी गुड. चारचे, व्हेरी गुड. पाचचे, व्हेरी गुड. कारण तीनची कसोटी नाही लागत, चारची कसोटी लागत नाही. सहाचे, सातचे, आठचे, दोनची कसोटी लागते. तीनची, चारची, चारची कसोटी, मग पाचचे, सहाचे, सातचे, आठची. बरोबर आहे? 9. हा हा, सहा म्हणत आहे कोणीतरी. सहाची कसोटी लागते का याला? मग सहा कसे म्हटले तुम्ही? 9. Very good. 10 मध्ये एकची, दोनची लागते. हा, तीनची, चारची, पाचची, पाच दुने सहाची नाही, सातची, आठची, नऊची, दहाची. हे काय आहे? विभाज्य संख्या. काय आहे? आणि हे काय आहे? काय आहे? विभाज्य संख्या. एकचा विभाजक किती आहे? दोनचे एक आणि दोन, तीनचा एक आणि चारचा सांगा, पाचचा, सातचा, आठचा, नऊचा, दहाचा. कोणत्या संख्येला एकच विभाजक आहे? एक. तर या एक संख्येला काय म्हणायचं? ही मूळही संख्या नाही आहे, आणि संयुक्तही नाही. आता बघा, बाकी संख्यांचं निरीक्षण करा. ज्या संख्येत दोनच विभाजक आहेत, अशा संख्या कोणकोणत्या आहेत? कोणतरी 10 म्हटलं, 10 आहे का? मी काय म्हणलं, कोणत्या संख्येत दोनच विभाजक आहे? तर 2,
3, 5, 7.
7. किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4. ज्या संख्येचे फक्त दोनच विभाजक आहेत, ज्या संख्येचे फक्त दोनच विभाजक आहेत, पहिला विभाजक 1 आणि दुसरा विभाजक तीच संख्या, पहिला विभाजक 1 आणि दुसरा विभाजक तीच संख्या, त्याला काय म्हणायचं? या सगळ्या संख्यांना काय म्हणायचं?
संयुक्त संख्या.
या उलट आहे. काय म्हणायचं? काय म्हणायचं रे? काय म्हणायचं? आता वाचलेल्या संख्या बघा, किती आहे? 1, 2, 3, 4, 5. किती आहे? 5. यांना काय म्हणायचं?
संयुक्त संख्या.
संख्या, कारण यांचे विभाजक दोन संख्येपेक्षा, दोन अंकापेक्षा जास्त आहे किंवा दोन संख्येपेक्षा जास्त आहे. सर्वात लहान संयुक्त संख्या कोणती? बोला. 4. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 2. समजलं? समजलं का? 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्या किती? 1, 2, 3, 4. एकूण मूळ संख्या किती? 1 ते 10 पर्यंतच्या संयुक्त संख्या किती? 1, 2.
असे भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी आजच फास्ट लर्निंग विथ cofit या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.